शेतचं महत्त्व असं आहे की आम्ही या ठिकाणी जयंतीला या एक जयंतीला काही नवीन या ठिकाणी तरुणांमध्ये तरुणांमध्ये उत्साह निर्माण व्हावा आणि संस्कृती कार्यक्रमाचा वारसा जपावा भुसावळ शहरामध्ये म्हणून या ठिकाणी आम्ही हा एक वेगळा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे तर या कार्यक्रमामध्ये टी व्ही सिंगर या ठिकाणी येणार आहे तिघं या ठिकाणी महिला आहेत पहिली आहे राणी मुखर्जी झुम राणी कुमार झुमका झुमकेवाली मोठं फेमस गाणं आहे आणि मोठी प्रसिद्ध कलाकार आहे पुर भारतामध्ये दुसरी विद्या बा भाटिया पैशेवाली ही देखील मोठी कलाकार आहे मोठी फेमस कलाकार आहे त्यानंतर आहे ऋतुजा पाटील ती सिरीज फेमस आहे आणि इथे फॉलोअर यांच्या फॉलोअर कमीत कमी दोन तीन तीन करोड रुपये या ठिकाणी म्हणून या ठिकाणी त्यांना आपण या ठिकाणी आणलेलं आहे आणि एक आगळावेगळा या ठिकाणी कार्यक्रम व्हावा तरुणांतरुणमध्ये उत्साह जावा आणि कलाकार कलाकारामध्ये दे, देखील या ठिकाणी उत्साह निर्माण व्हावं आणि यांच्यापासून या कलाकारापासून या भुसावळ शहरामध्ये एक कलाची मोठी सुरुवात व्हावी त्यांचा आदर्श या ठिकाणी घ्यावा म्हणून कलाकार आपण या ठिकाणी आणतो आहे ते कलाकार आहे कलाकारांचा मान सन्मान करणं कलाकारांना इज्जत देणं आणि त्यांना प्राधान्य देणं हे भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं आहे म्हणून आम्ही अशा किंमत सिंगरांना या ठिकाणी दिलेलं आहे मोठे मोठे कलाकार मोठ मोठे मोठे हिरो यांना या ठिकाणी या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठी प्रसिद्धी दिली जाते जे खालचे तळागाळातले जे मेहनत करतात जे रात्रंदिवस मेहनत करतात मध्यम कुटुंबात म्हणून आहे अशा लोकांना ते या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली पाहिजे या हा कार्यक्रम घेतलेला आहे या कार्यक्रमात हां कोणी राजकीय या कार्यक्रमाला माननीय गिरीश भाऊ महाजन हे देखील उपस्थित राहणार आहे रक्षाताई या ठिकाणी खासदार उपस्थित राहणार आहेत भुसाळचे आमचे आमदार संजय भाऊ सागर उपस्थित राहणार आहेत आमचे आर पी आयचे जी मखासरे हे देखील उपस्थित राहणार आहेत आमच्या आर पी आयचे सर्व तालुकापासून तो सर्व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणे मेहनत या ठिकाणी करतायत आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मी सर्व समाजबांधवांना भुसालकरांना कलाकारांना सर्व पक्षाच्या लोकांना पत्रकारांना यांना सर्वांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमानं किंवा कार्यक्रमाची शोभा वाढावी आणि कार्यक्रम या कलाकारांच्या माध्यमातून आपण आंबेडकर जयंती त्या ठिकाणी साजरी करावी असे मी आपल्याला आवाहन करतो तो किती वाजता कार्यक्रम सर आमचा कार्यक्रमाचा वेळ चौदा तारखेला म्हणजे उद्याच बारा वाजेचा आमचा वेळ आहे बारा वाजेला कार्यक्रम सुरू होणार आहे तर त्या कार्यक्रमात आपण तो कार्यक्रम फक्त अर्धा किंवा दोन तासाचा कार्यक्रम आहे म्हणून त्या कार्यक्रमात आपण यावं मुख्य मुख्य कार्यक्रमाचा उद्देश आहे त्यांनी लोकांना संबोधित करावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं आणि आलेल्या कलाकारांना आपले कलेच्या माध्यमातून प्रोत्साहन प्रोत्साहन द्यावं हे आमचा उद्देश आहे मग हा कार्यक्रम आर पी आयतर्फे काय हा कार्यक्रम रिपब्लिकन पक्षातर्फे हा जिल्हा वतीने मी राजू मी आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला मी स्वतः सर्व बाबीमध्ये आयोजन केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला का सर्व आर कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि म्हणून भुसावळ शहरांच्या जळगाव जिल्ह्यातल्या लोकांना मी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमात भरघोस येऊन मदत क सहभा सहभागी व्हावे मदत करावी आणि आंबेडकर जयंतीची आपण जी, जी वंदना आहे त्या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचं आपण ठरवलेलं आहे तर आपण सर्व कार्यकर्त्यांनी भरघोस आम्हाला पाठिंबा द्यावा आणि या भुसाळ शहराची या जयंतीची एक महाराष्ट्रामध्ये अशी शान होईल अशा पद्धतीने कार्यक्रम आपल्याला करा